याच्यात लसूण, आलं, बाकी सगळे मसाले, तिखट पावडर, जिरं पावडर, धने पावडर, हळद पावडर आणि कांदा, कच्चाच कांदा, हे वाटण बनवलं. आता हा लाल कांदा झालेला आहे. याच्यामध्ये हे पूर्ण लाल झालेलं आहे. याच्यामध्ये हे टाकणार, वाटण टाकते. ह्या कांद्यामध्ये अर्ध मीठ टाकलं आणि ह्या वाटणमध्ये पेस्टमध्ये पण मीठ टाकलेलं आहे. आता मीठ टाकणार नाही मी. तेल सुटलं आहे आणि हे डायरेक्ट याच्यात टाकत आहे. गॅस फुल आहे. आता मी आता गॅस कमी करून ह्या रश्श्याला, ह्या रश्श्यामध्ये ह्या मोठ आणि मूग मोड आलेलं जे आहे याचं हे शिजल्यावर ह्या रश्श्यामध्ये याची टेस्ट उतरेल, तोपर्यंत मी शिजवते. घट्ट रस्सा येते.